अकोला जिल्ह्यासह मूर्तिजापूर शहरात लाडक्या गणरायाला ढोल ताशाच्या गजरात शांततेत निरोप देण्यात आला. तर ठिकठिकाणी गणेश मूर्तीसह मिरवणुकी व भक्तांवर पुष्पवर्षाव करण्यात आला. तर शहरातील बहुतांश मिरवणूक संपन्न झाली आहे, तर काही ठिकाणी गणेशाचं विसर्जन देखील करण्यात आलंय. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या घोषणेत आपल्या लाडक्या गणरायाला ढोल ताशेच्या गजरात गणेश भक्तांनी मोठ्या आनंदात अंतःकरणाने आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. ठिकठिकाणी विसर्जन मिरवणुकीला शांततेत सुरुवात झाली आहे, तर काही ठिकाणी गणेशाचं विसर्जन देखील करण्यात आलंय. लाखपुरी येथील पूर्णा नदीच्या घाटावर तर काटेपूर्णा नदीकाठी गणेश भक्तांचा महापूर लोटला होता. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देताना गणेश भक्त चांगलेच भावूक झाल्याचं पाहायला मिळत होते. अशाच प्रकारचा भक्तांचा महासागर रात्रभर या ठिकाणी पाहायला मिळाला. तर गणपती विसर्जन मिरवणुकीत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व शांततेत पार पडावी याकरिता उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार श्रीमती शिल्पा भोबडे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे, मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव मोठ्या पोलीस बंदोबस्तसह सकाळपासूनच शहरात मिरवणूक मार्गाची पाहणी करत जुनी वस्ती व स्टेशन विभागातील मस्जिद परिसरात तळ ठोकून होते. प्रतिनिधी श्याम वळसकर, JAGAR MARATHI news, Murtijapur.